राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून काही काळापूर्वी पदभार हाती घेतलेले Shashikant Shinde साताऱ्यात दोन राजेंच्या पुढे एकटे पडले आहेत. लोकसभेला थोडक्यात झालेला पराभव, विधानसभेत पक्षाची झालेली वाताहात, यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थेत विशेष करून सातारा नगर परिषदेवर सर्वांचं लक्ष होतं. मात्र इथली लढाई वन साइड होती की काय अशी स्थिती आता सध्याची झाली आहे. काय चाललंय साताऱ्यात समजून घेऊया या व्हिडिओ. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. सातारा जिल्हा म्हणजे राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जायचा. शरद पवारांनी घेतलेली पावसातली सभा आणि उदयनराजेंचा झालेला पराभव ही त्याचीच काही उदाहरणं. पण पक्षफुटीनंतर दोन्ही राष्ट्रवादींना त्याचा तोटा होऊन भाजप आता सातारा आपल्या ताब्यात घेतंय अशी परिस्थिती झालेली आहे. सातारा नगर परिषदेत दोन्ही राजेंचे गट एकत्र आले आहेत. पन्नास पैकी प्रत्येकी बावीस आणि भाजपला सहा जागा देत भाजपच्याच चिन्हावर निवडणूक लढवण्याचा निर्णय अंतिम झाला आहे. म्हणजे लढाई भाजप विरुद्ध शरद पवार गट अशी फिक्स झाली आहे. त्यामध्ये दोन राजे एकत्र आल्याने समोरच्या महाविकास आघाडीत राष्ट्रवादी शरद पवार गटाला सगळे उमेदवारही देता आलेले नाहीत. पन्नास पैकी एकवीस जागांवरच उमेदवार या पक्षाला देता आलेत. इतर ठिकाणी महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि उबाठाचे उमेदवार उभे करूनही एकूण चाळीसच जागांवर उमेदवार देता आले आहेत. दहा जागांवर महाविकास आघाडीला उमेदवारच मिळाला नाही. आणि यापेक्षा मोठी फसगत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराबाबत झालेली आहे. साताऱ्यात खरी लढत दरवेळी ही दोन्ही राजांमध्येच अर्थात त्यांच्या गटात होत असते. पण यावेळी ते एकत्र आल्याने त्यांच्यातील नाराज उमेदवार आपल्याला मिळतील या आशेवर विरोधकांना अर्थात शरद पवार गटाला अवलंबून राहावं लागलं आहे. शिवेंद्रराजे गटाचे अमोल मोहिते यांना उमेदवारी मिळाली आहे. त्याच्यामुळे भाजपमध्ये अनेक वर्षापासून कार्यरत असणाऱ्या Suvarna Patil यांना पक्षांतर करावे लागले आणि Shashikant Shinde यांनी त्यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देखील दिली आहे. अर्थात यामुळे भाजपच्या बंडखोराला तिकीट देऊन साताऱ्यात लढण्याची वेळ शरद पवार गटावर, शशिकांत शिंदेवर आणि महाविकास आघाडीवर आली आहे. त्यामुळे एकेकाळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या साताऱ्यात राष्ट्रवादीला आता भाजप बंडखोरांच्या जीवावर निवडणूक लढवावी लागणार असल्याचं बोललं जात आहे. अशात दोन राजेंमध्ये समझोता झालेला असला तरी नगराध्यक्ष हा उदयनराजेंच्या गटाचा न झाल्याने आणि अनेक ठिकाणी उदयनराजेंच्या इच्छुक उमेदवारांना संधी न मिळाल्याने त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला आहे. अनेक ठिकाणी उदयनराजेंच्या उमेदवारांचे अर्ज तांत्रिक अडचणीमुळे बाद झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं.
त्यामुळे मनोमिलन होऊनही उमेदवारीवरून नाराजी नाट्य सुरू झाल्याची चर्चा आहे. दरवेळीप्रमाणे अभिजित बिचुकलेंनी सुद्धा यावेळी उमेदवारी अर्ज भरला असून त्यांनी केलेल्या मी साताऱ्याचा सितारा करेल या वाक्याचीही चांगलीच चर्चा सध्या साताऱ्यात होत आहे. मंडळी.